नमस्कार मित्रांनो, मी निशा पवार श्री सेवागिरी प्रॉपर्टी कन्सल्टमध्ये तुमचे स्वागत करत आहे. नाशिकमध्ये म्हणजे पाथर्डी ह्या एरियात अंजना लॉन्सच्या मागे 3 BHK असा row house घेऊन आलो. हा जो row house आहे याला 3 टेरेस असा अटॅच हा row house आहे. तर आपण त्याचा थोडक्यात वॉक थ्रू बघूया.
nashik Pathardi Phata Anjana लॉन्सच्या मागे नरहरीनगरमध्ये 3 BHK row house, 4500 लिटरची underground water tank, covered parking. Row house हा वेस्ट फेसिंग आहे. स्पेशियस हॉल. रो हाऊस प्लॉटचा एरिया 1005 स्क्वेअर फीट. रो हाऊसचा built up area 1005 square feet. Common Indian washroom, wash basin, dining space, kitchen, L shape kitchen ओटा, बॅक साइड युटिलिटी स्पेस. हे 2012चे कन्स्ट्रक्शन आहे. स्टिल्ट फ्लोअरला पहिला बेडरूम, रोड फ्रंट बाल्कनी, भरपूर प्रकाश व खेळती हवा. फर्स्ट फ्लोअरला दुसरा बेडरूम, वेस्टर्न वॉशरूम, तिसरा bedroom, road front balcony, terrace. येथे एक रूम करता येऊ शकतो. Back side terrace.
Front side terrace, overhead water tank.
बघितलं ना हा रो हाऊस? छान ना? याची ऑफर आहे 45 लॅक्स निगोशिएबल. तर हा रो हाऊस तुम्हाला बघायचा असेल किंवा कॉल करून माहिती घ्यायची असेल तर ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. Nisha Pawar, Shri Sevagiri property consult. Thank you.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.